आयोजित करून आपल्या नातेवाईकांना व मित्रपरिवार व शेजारी सर्वांना धम्मश्रवण करण्यासाठी निमंत्रित केले जाते. मित्रांनो, हेच होते आषाढ पौर्णिमेचे महत्त्व. हे महत्त्व मी थोडक्यात सांगितले, महत्त्व खूप मोठे आहेत. तर कसा वाटला, काय वाटलं हे महत्त्व? मी पूर्ण महत्त्व सांगितले ना, तुम्ही झोपून जाल, कारण ते महत्त्व खूप मोठमोठे आहेत. एक एक दोन दोन घंट्याचे होतील आपण करायला गेलो तर. पण हे तुम्हाला मी थोड्याच थोडक्यामध्ये सांगितले, पण मेन मेन पॉईंट सांगितले, थोडक्यात सांगितले, पण मेन मेन सांगितले. तर कसं वाटलं ही माहिती आषाढ पौर्णिमेची, तर नक्की कमेंटमध्ये कळवा. वर्षावासाची माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांपर्यंत शेअर करा, सगळ्यांना कळू द्या आषाढ पौर्णिमा आणि वर्षावास म्हणजे काय आणि गुरुपौर्णिमा ही कोणापासून सुरुवात झाली, ही गुरुपौर्णिमेची सुरुवात कोणी केली, हे सगळ्यांना कळू द्या. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय. नमो नमो बुद्धाय. जय शिवराय, जय भीम, जय भारत, जय बहुजन, जय संविधान. तर चला बाय.